नामवंत बँकेला 30 लाखांचा चुना, सोने चोरीचा गुंता वाढला. तपासासाठी विशेष पथक दाखल. मुख्यालयातील मारहाणीच्या प्रकारामुळे चौकशीवरच प्रश्नचिन्ह. येथील एका प्रख्यात बँकेच्या शाखेतून ग्राहकांनी तारण ठेवलेले सुमारे 30 लाख रुपये किमतीचे सोने गूढरित्या गायब झाल्याची घटना उघडकीस आली असून या बातमीने संपूर्ण शहरात खळबळ माजली आहे. बँकेच्या सुरक्षिततेवर आता गंभीर प्रश्न उपस्थित केले जात असून कोट्यावधींच्या ठेवी असणाऱ्या या बँकेची विश्वासार्हता पणाला लागली आहे. या गंभीर प्रकरणाची दखल घेत मुख्यालयाने तातडीने चौकशीचे आदेश दिले आहेत. आज मुख्यालयातून एक विशेष तपासणी चमू बँकेत दाखल होणार आहे. ही चमू दुपारपर्यंत प्राथमिक तपासणी पूर्ण करणार असून त्यानंतरच या गुंतागुंतीच्या प्रकरणाची पुढील दिशा आणि कारवाई ठरवली जाणार आहे. मात्र दुसरीकडे मुख्यालयातच एका कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने संशयाचे वातावरण गडद झाले आहे. एकीकडे मारहाणीचे सत्र आणि दुसरीकडे तपासणीचा फार्स, अशा परिस्थितीत ही चमू नेमकी पारदर्शक चौकशी करणार का, हे अद्याप गुलदस्त्यातच आहे. सध्या या प्रकरणाचा गुंता दिवसेंदिवस वाढत चालला आहे. बँकेची सामाजिक प्रतिष्ठा आणि बदनामी वाचवण्यासाठी हे प्रकरण आतल्या आत निपटवण्याचे प्रयत्न वरिष्ठ स्तरावरून सुरू असल्याची चर्चा आहे. मात्र या प्रकरणातील अन्यायग्रस्त कर्मचारी आपल्या मागणीवर आणि सत्यावर ठाम राहतो की बँकेच्या दबावाला बळी पडतो, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या आर्थिक अफरातफरीमुळे सामान्य खातेदारांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलीस तपासाची मागणी जोर धरत आहे.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.